नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्ञानराधा विषय म्हणलं की अंगावर काटा यायला लागला आहे, कारण की ज्ञानराधाच्या उकली त्या कांद्याच्या पापुद्र्यासारख्या उकली हळूहळू उघडू लागल्या आहेत. कारण की ह्याच्यातलं सत्यता आणि ह्याच्यातला यथार्थता फक्त आतापर्यंत कागदाच्या पटलावर आम्ही पाहत होतो, पण या कागदाच्या पटलाच्या पलीकडे सुद्धा बऱ्याचशा गोष्टी अशा दडून ठेवल्या आहेत की ते सत्यांतिक झाल्या, सत्यार्थ झाल्या तर खऱ्या अर्थानं सगळ्यांचीच कोंडी होईल, प्रशासनाचीही, कुटेंचीही आणि ज्या पद्धतीने यांच्या कर्मचाऱ्यांनी जे काही भूमिका दडून ठेवल्या आहेत त्याचीही. कारण की वास्तविक स्वरूपात खऱ्या अर्थानं ज्या प्रामाणिकपणे ज्या गोष्टी आपण करतोत ना, ती प्रामाणिकता ही एखाद्या संस्थेला वाढवण्यासाठी आवश्यक असतात आणि संस्था हा स्वतःचा आणि समाजाचा दोघांचाही विकास करत असते. कारण की संस्था म्हणजे केवळ लावलेलं वटवृक्ष आणि त्या पद्धतीनं मिळालेला रुतबा नसतो, तर ती संस्था एक सामाजिक भूमिकेत स्वतःची एक महत्त्वाची पायरी विकासाच्या संदर्भातून जोडलेली असते. दिन दिन दुबळ्या गलित गाते लोकांची ज्या लोकांची कसल्याही पद्धतीची सक्षमता नाही आहे की मोठ्या बँकेशी व्यवहार करण्याची, त्या लोकांच्या माध्यमातून त्या बँक या अशा संस्थेच्या माध्यमातून त्या लोकांना एक व्यासपीठ निर्माण करून देणं आणि त्यांच्या आर्थिक सबलता निर्माण करण्यासाठी या संस्थेचा खऱ्या अर्थाने प्रारूप रचना तयार करण्यात आलं होतं. परंतु ज्या पद्धतीने आता ही ज्ञानराधाची जी उखंडा आहे तो उकरत चाललो, त्या उखंड्यामध्ये आता त्या जालना रोड येथील DC Lodha कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या शाखेमध्ये आणि तिथले जे निखिल कुलकर्णी आणि ते प्रभाळे नावाचे दोन व्यक्ती आता शंकेच्या परिस्थितीत अडकतात की काय, हाच प्रश्न आहे. कारण की ज्या पद्धतीच्या बातम्या आणि ज्या पद्धतीच्या विषय सध्या बाजारपेठेमध्ये फिरतायत ना, तर नेमके निखिल कुलकर्णी आणि या प्रभाळेंचा या ज्ञानराधाच्या स्कॅममध्ये कितपत हात आहे, आता हा प्रशासनाने शोधण्याची गरज आहे, तपास करण्याची गरज आहे. परंतु ज्या पद्धतीनं जी एखादी संस्था जर जेव्हा एक काही करत असेल आणि त्या संस्थेच्या संदर्भातून एक असं लिव्हर तयार केलं जातं की त्या लिव्हरच्या माध्यमातून या संस्थेचे सगळे व्यवहार तयार निर्माण केले जाते आणि हे व्यवहार असे का केले जातात की या जेणेकेने उद्या जरी काही गोष्टी पटलावर आल्या तर याचे परिणाम प्रत्यक्ष समोर येताना उशीर लागावा आणि त्याच्यातलाच हा प्रकार आहे की काय, आता अशी शंका मनोमन निर्माण होऊ लागलेली.
कारण की आतापर्यंत व्यावसायिकांनी ज्या पद्धतीने या DC Lodha कॉम्प्लेक्सच्या त्या शाखेची उघडणी केली, परंतु आजही जे डाटे आहेत आणि ज्या पद्धतीचा माहितीचा डोलारा आहे, कारण की मागच्या काही सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार की शेवटच्या काही 15 ते किंवा एक महिन्याच्या दरम्यान असे काही ट्रान्झॅक्शन झालेले आहेत या संस्थेतून, या शाखेतून, की ते ट्रान्झॅक्शन कशा पद्धतीने झाले आणि त्याचा उघड खऱ्या अर्थानं होणं गरजेचं आहे. आणि नेटविनचं सॉफ्टवेअर जर मिळालं तर खऱ्या अर्थानं हे जे ट्रान्झॅक्शन झालेले आहेत आणि हे जे काही एकमेकांच्या संदर्भात काही गबाळ रचण्यात जरी आलं असेल असं म्हणतोय, असं बहुधा होऊ नये की ज्या पद्धतीचा हा विषय मी मांडतोय तो सत्यात येऊ नये, परंतु वास्तविकता 90% याच्यावरच भर आहे की ही या पद्धतीची व्यवस्था या शाखेतून करण्यात आली होती आणि या शाखेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने पैशाचं ट्रान्झॅक्शन आणि पैसा फिरवण्यात आला त्या पैशाला सर्वसामान्याच्या तोंडाला पुसण्यासाठी फिरवण्यात आला आहे, हे मात्र निश्चित आहे. तरी बघूया प्रशासन ह्यामध्ये या निखिल कुलकर्णी आणि ते प्रभाळ एक नावाचे कोण दोन ग्रस्त आहेत आणि या बँकेशी त्यांचा काय संबंध आहे हे मलाही माहीत नाही आहे. ते तिथले म्हणजे हेड ऑफिसचे माणसं होती का शाखेतले माणसं होती, परंतु या दोघांचे नाव पटलावर येत आहेत आणि हे पटलावर आल्यामुळं सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं एक विश्वास जपण्याचा काम आणि एक स्वतःच्या <clears throat> रोजगाराशी लॉयल्टी एक म्हणजे सत्यता जपण्याचं काम ज्या पद्धतीचे कर्मचाऱ्यांचं असतं त्या कर्मचाऱ्यांनी ही सत्यता न जपल्यामुळं कशा पद्धतीचा हा गोबाडा सर्वसामान्य लोकांच्या समोर आला आणि सर्वसामान्य माणसाला आज कशा पद्धतीच्या यातना भोगायची वेळ आलेली हे या ज्ञानराधाच्या या स्कॅममधून दिसतं. तरी मित्रांनो, पोलीस प्रशासन या संदर्भात अधिक सजग होईल आणि औपचारिक समरथ जाधव साहेबांनाही विनंती आहे की लवकरात लवकर या नेटविनच्या डाट्याच्या संदर्भातून हे डाटे मिळवा आणि या संदर्भात ज्या काही भूमिका दडलेल्या आहेत, जे काही ट्रान्झॅक्शन झालेले आहेत किंवा या संदर्भात ज्या काही ओडी अकाउंट दुसऱ्या बँकेत होते त्यांचे ट्रान्झॅक्शन जरी यांचा डाटा मिळत नसेल तरी ओडी अकाउंटच्या माध्यमातून जे ॲक्सिस असेल, ICICI असेल, SBI असेल किंवा अजून आणखी कोणती बँक असेल त्या बँकेचे यांचे काही व्यवहार ज्या पद्धतीने झाले, यांचे ओडी अकाउंट कुठं होते याचा शोध घ्यावा आणि हे जे काही महिना 15 दिवसामध्ये जी काय हेराफेरी झालेली आहे आणि या हेराफेरीमध्ये कशा पद्धतीने याचा वापर करण्यात आला याची आता खऱ्या अर्थाने तपासणी व्यावसायिकांनी सुद्धा करावी, हीच नम्र विनंती. नमस्कार.